आई, मकेचं उपीट, अरे वा, मस्तच. चला तर मग बनवूया आज. स्वागत आहे तुमचं खमंग मराठी या चॅनलमध्ये. चला तर ही 4 कणसं आपण सोलून घेतलेली आहेत, याला आता किसून घेऊ. चला तर आता आपण कणसं किसून घेतलेली आहेत. आता फोडणीचं साहित्य बघूया. एक मोठे 3 कांदे, नंतर मिरच्या एक 8-10, मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कढीपत्त्याची पानं एक 10-12 आणि कोथिंबीर एक बाउल भरून, त्याला लागेल एवढं मीठ आणि ओबडधोबड थोडंसं शेंगादाण्याचं कूट. आता आपला कांदा मस्त सोनेरी रंगावर होत आलाय, त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे मकेचं. आता हे सगळीकडून हलवून घेतले, त्याला आता आपण वाफेवर शिजवण्यासाठी झाकण ठेवू. ह्याला आता 10-12 मिनिट आपण मस्त शिजवून घेऊ. थोडासा चाट मसाला. 10 ते 12 मिनिटात आपलं हे उपीट शिजून तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपलं मकेचं उपीट. लिंबू टाकून तुम्ही खाऊ शकता आवडत असेल तर. चला मग तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.